ताई, गोकुळाष्टमी स्पेशल काही आहे का आपल्याकडे?
आपल्याकडे गोकुळाष्टमी स्पेशल हे शिशम लाकडामधले पाळणे आलेले आहेत. हे तुम्हाला शिशम लाकडामध्ये आणि मेटल विथ लाकूड ह्या दोन्ही प्रकारामध्ये बघायला मिळतील. तसेच आपल्याकडे लाकडी मोर आहे जे फणसाच्या लाकडात बनवलेले आहेत. बाळकृष्णाचं सगळ्यात फेवरेट मोरपंख, त्यातले हे मोर आहेत. तुम्हाला असेही मिळतील प्लेन मध्ये आणि डिझाईन वर्क मध्येही मिळतील.
डिझाईन केलेले म्हणजे.
त्यांची फेवरेट ही अशी गौमाता जी सागाच्या लाकडामध्ये बनवलेली आहे. हिची स्टार्टिंग रेंज फक्त नऊशे रुपये आहे.
आणि हा पाळणा?
पाळणा बाराशे रुपयाला मिळेल तुम्हाला.
अच्छा.
त्याच्यामध्ये तुम्हाला दोन साईज मिळतील. आणि हे जे आहे हे आऊल आहे, पूर्ण अखंड पीस बनवलंय.
हम्म.
त्यात बेबी मिनी आऊल रेडी केलाय त्याच्या आतमध्ये मिनी आऊल आहे त्याच्यामध्ये.
हो का? सुरेख आहे.
याची स्टार्टिंग रेंज तुम्हाला फोर हंड्रेड पासून मिळेल. ही गजलक्ष्मी आहे With carving, म्हणजे तुम्ही गोकुळाष्टमीसाठी आकर्षक अशा गोष्टी ठेवू शकता.
गजंत लक्ष्मी. wow, छान. आणि हे ते ते दाखव.
हे आपले मटके, त्यांच्याशिवाय गोकुळाष्टमीला शोभा नाही.
हम्म. गोकुळाष्टमी, हा, गोकुळाष्टमी स्पेशल हे कान्हाचे मटके.
हे आपल्याकडे असं कलेक्शन आलेलं आहे. तुम्हाला ह्यातलं काही घ्यायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. Thank you.